नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. माननीय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा 75 किलोचा खारीक खोबराचा हार घालून सत्कार. महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे धडाडीचे कार्यकर्ते, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची मशाल या निशाणीवर खासदार म्हणून नियुक्ती झाल्यानिमित्ताने हदगाव येथे माननीय प्रभाकरराव देशमुख, माजी नगराध्यक्ष हदगाव, माननीय आकाश वानखेडे, माननीय मल्लिकार्जुन मुखेडी, माननीय हनुमंत कावलगावे, माननीय अविनाश देशमुख इत्यादींनी 75 किलो खारीक खोब्याचा हार घालून त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, RAJHIRA News Channel, Umarkhed.
माजी नगराध्यक्ष प्रभाकरराव देशमुख व सर्व आमच्या हदगाव शहरातील टीम यांनी खारीक खोबरा यांचा 71 किलोचा हार देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
बापू, तुमचा झाला का? कसं झाला?
थोडंसं मागवा सर.
मी घेतो ना फोटो. निवडणूक झाली आता. इकडे इकडे इकडे.
थांबा, आम्हाला न्यूज चॅनल पाहिजे.
10 दिवसापासून आधीच बोलीला वाटायला हा.
थोडंच मागे. हां, चला, ओके.
जाऊ दे.